नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे कैरी आणलेली आहे आणि ती कैरी बघा किती मोठी कैरी आहे. आता हे कैरीचं मी साखर आंबा बनवणार आहे. त्याचे सर्व साल काढून घ्यायची आहे आपल्याला. कलमी आंब्याची कैरी आहे, आपल्याला ही बाराही महिने मिळते. त्याचं साल काढून घेणार आहे. त्याचं साल पण आपल्याला एकदम उपयोगी पडतो. त्याच्या साहाय्याने मी यंत्राच्या साहाय्याने मी त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे आणि किस बनवला आहे. किस पातळ आहे चांगला, जेणेकरून लवकर आपला साखर आंबा तयार होईल. आणि या सालीची आपण चटणी बनवणार आहोत. खूप छान चटणी लागते त्याची, मीठ मिरची लसूण टाकून. चला तर आता आपण किस झालेला आहे. आता इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता सर्व किस आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. खूप जास्त किस झालेला आहे आपला, मोठी कैरी असल्यामुळे. चपातीबरोबर खूप छान लागतं हा साखर आंबा. आता लगेचच आपल्याला एक वाटी साखर टाकून द्यायची आहे. हे आंबट जास्त नसते, त्यामुळे मी साखर एक वाटी टाकलेले आहे. छानसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप लवकर होतो हा साखर आंबा. असा हलवून घ्यायचा आहे आपल्याला सारखं. त्यात वेलची पावडर टाकून देते मी. वेलचीने खूप छान स्वाद येतो. थोडासा मी कलर टाकीत आहे, येलो फूड कलर आहे हा. मस्त कलर आलेला आहे आणि छान झालेला आहे आपला साखर आंबा.
अशा प्रकारे तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट्स करायला विसरू नका. अशा प्रकारे आपला साखर आंबा तयार झालेला आहे. एका कैरीचा किती मोठा झालेला आहे साखर आंबा, खूपच चकचक करतोय आणि खूप छान झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी त्या सालाची चटणी बनवत आहे. इथे मी मीठ, मिरची, लसूण घेतलेला आहे. हे साल काढलेलं आहे. त्यात आता मी चटणी बनवण्यासाठी घेते. दोन तीन लसणाच्या कांड्या आहेत, पाकळ्या, आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत आणि थोडंसं मीठ आहे. चला तर आपण आता चटणी बनवून घेऊया. ती पण चपातीबरोबर खूप छान लागते चटणी. बघा, झाली आपली चटणी तयार. खूप छान झालेली आहे चटणी, तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे वीस तारखेला मतदान आहे. मतदानाचा हक्क सर्वांनी बजावा ही नम्र विनंती. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीजमध्ये. बाय.